तुझ्या बापाने असा शर्ट धुतला होता का? हा, कपडे तरी धुता येते का तुला? एक काम तुला नीट करता येत नाही. पाय ना त्याचे डाग तसेच, साबण सोडा नुसती पाण्यात लावत बसते, अशी करत बसती, फेस करते त्याचा नुसता. आणि हे हे डोकं दुखू राहिलं तुझं आता. हा, कामाचं आणि धामाचं खाती मन भरण बसती तरी तुझं डोकं दुखू राहिलं का? काय रोग उठला का तुला? काम तर एक नको तुला. हा, डोकं दुखत म्हणे माझं. उठ, काम पडले, डोकं बांधून बसली. तुझ्या बापाची नोकरी काय ते काम करायला मी? हा माय, इतक्या सुना पाहिल्या मी, पण अशी सून कुठं पाहिली नाही. लोकांच्या सुना इतकं काम करतात, माझंच नशीब फुटकं, अशी पटकी माझ्या नशिबात पडली. तुला तुझ्या आईने चहा बी करायला शिकवलं नाही का ग? हा, त्या चहात साखर टाकतात का मीठ टाकतात? सारी खरट गुट चहा झाली ना, आणि फुल पाणी त्या चहात नुसतं, दुधाचा तर पत्ता नाही. दूध काय पिली काय? मी नव्हते घरी तेव्हा. हा, नुसती खाती पिती आणि ऐकत राहती आणि जे करायचं तेच करती. कुठून आली बाई माझ्या नशिबात ही अवदासा, देव जाणे बाई. मला तर कदर आला बाई तुझा. साधा चहा सुद्धा येत नाही तुला करता, का भाजी करता येत नाही. हा, वैताग आला ग बाई मला, लय वैताग आलाय तुझा आता खरंच. आता माझंच नशीब फुटकं आहे. मीच कोणतं पाप केलं होतं काय माहिती. सांगत होते पण माझं कोणी ऐकतच नाही ना. हा, 50 वेळेस सांगितलं ती पोरगी नाही करायची नाही करायची, पण नाही.
अगं काय झालं?
तुझा लय त्या गोरा गोमट्या रंगावर भाळला आणि तिच्या ताटाखालचं मांजर झाला. हा, अरे तिला एक काम येत नाही करता.
काय झालं आता?
काय झालं आणखी तुम्हालाच विचार काय झालं म्हणून. आणि वरतून माझं थोबाड दिसत बोलल्यावर. एक काम येत नाही, चहा करता येत नाही का, स्वयंपाक करता येत नाही का, कपडे धुता येत नाही, घर झाडता येत नाही, काय कामाची रेती नुसतीच अवदासा.
अगं आई, तुला काही वाटतंय का? तू किती परेशान करते तिला, हा?
हा, तुम्ही मलाच बोला आता, तिचीच पासवर्ड तू, तुला आईचं नाही काय दिसायचं.
अगं मी सगळं बघतोय.
काय बघतो तू? तू बायकोचीच बाजू घेणार माहितीये मला.
मी बायकोची बाजू नाही घेत, आतापर्यंत बोललो नाही तुला मी. किती त्रास देते तू तिला, हा? लोकांच्या सुना बघ, सासूला घरात ठेवत नाही. ती बोलली तुला एकदा वापस मागं फिरून कधी एक शब्दानं बोलली नाही तू. तिला तू बसू देत नाही, जेवू देत नाही. अगं किती काम करते ती, हा? तुला माहिती आहे का तो प्रॉब्लेम काय? तू तिला आहे ना लेक म्हणून नाही, सून म्हणून बघते. आणि मला सांग, आपली तायडी होती, तिला येत होतं का काही? हा, लग्न जमल्यावर तू तिला सगळं शिकवलं का? तिला का नाही असं तू हात जोड केलं त्यावेळेस? का सांगितलं नाही नाही आज नाही उद्या शिकन? तेव्हा कसं गोडी गोडीन तिला शिकून दिलं सगळं, तसं तुला शिकवता येत नाही का तिला?
मी काय म्हणते ऐक ना, पण तिला माहेरी पाठवून दे, मी तुझं दुसरं लग्न लावून देते ना.
हा हा, काय बोलतं कळते का ग तुला? हा, दुसरं लग्न लावून देते म्हणे. आणि जर ती सून चांगली नाही भेटली आणि दिलं तर घराबाहेर काढून तुला मग? हा, एवढं छळती तू तिला तरी एक शब्द बोलत नाही तुला ती मागं फिरून, आणि तरी म्हणते तुला की तू दुसरं लग्न कर. काय वाटते काय तुला? हा, एवढी समजदार सून भेटणं नशीब लागतं माहिती आहे का हल्लीच्या जमान्यात.
ह्या सुना आहे ना सगळ्या सासूंना देतात मग वृद्धाश्रमात काढून. तसंच पाहिजे होतं तुला, तेव्हा तुला कळलं असतं. आपल्या लेकीला का जीव लावती? माहेराला किती बाई हे कर ते कर, आणि दुसऱ्याच्या पुरला असं खेळते का तू? हा काय बोलणार आहे मी? बघ बाबा, तुला जे वाटते ते कर, नाही तर करा भांडणं, मी जातो कुठे तर निघून.
अहो हे काय?
घे. मी चुकलेच बघ. मी कायम तुझ्यात सून पाहत आले. मी माझी लेक म्हणून तुला पाहिलंच नाही कधी, आणि तुला छळत गेले पाय, छळले पाय तुला मी लय त्रास दिला ना मी तुला. पण आता आहे ना, ह्या पुढे मी तुला कधीच त्रास देणार नाही. तू माझी लेक आणि मी तुझी आई. आणि तुला स्वयंपाक येत नाही ना, तुला काही बी आलं नाही ना, तू मला सांग, मी तुला शिकवणार. आणि हा, तुला पुरणपोळी येत नाही ना, आज दोघे आपण संध्याकाळी मिळून आहे ना पुरणपोळी करू मस्त एकदम. हा
हो, पण
पी आता चहा आणि पिऊन सांग कसा झाला. साखर आहे का मीठ आहे त्याच्यात? <laughs> पी आता.